माझ्या स्वप्नातलो ह्यो माझो कोकण गाव म्हणतो सोडून.
मंडळी, आत्ता जिथे आपण गहू टाकले होते आणि इथे आता तो लाल कोंबडा आला होता, त्याच्यामुळे आपला जो कोंबडा आहे तो तिकडे वरती गेला तो बघा. हा बघा, आता हा वरती तिकडे जाणार आणि मग हा खाली येणार नाही अजिबात. हा आता गेला तो, तर तो काय आता संध्याकाळशिवाय खाली येणार नाही मंडळी, कारण तो कोंबडा इथंच आहे. तर नंतर भेटूया. की तुम्हाला माहितीच आहे, मी आता कोंबडी खोडायला आलो होतो, तर त्याच्यामध्ये आपल्यासोबत अजून एक दुःखद घटना घडली नाही, घडायला आहे मित्रमंडळी. तर हे बघा, हे पिल्लू जे आहे ना आपली ही तलंग उरपाटी, हिला काय तो आता प्रॉब्लेम झालेला, आजार पडले, चालता पण येत नाही, स्वतः टोल पण सावरत नाही आणि झुरायला लागले. तर तिच्यासाठी आपण हे अचानक मी बघितलं तेव्हा मला समजलं, तिच्यासाठी या पायांना लावायसाठी आपण इथे बाम घेतलेला आहे. त्याच्यानंतर सर्दी वगैरे झाली असेल तर तिला आपण सरवण्याची गोळी इथे घालणार आहे आता. हे बघा, त्यातली अर्धी गोळी आपण फक्त तिला घालणार आहे. हे बघा, तितली अर्धी गोळी आपण तिला घालूया. तर आम्हाला माहीत नव्हतं हे असं होऊ शकतं, असं सुद्धा होऊ शकतं. तर आता कोंबडी सोडायला आलो तर त्याच्यामुळे पटकन लक्ष पडलं माझा. तर आपण त्या पिल्लाला गोळी वगैरे घालूया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला. नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील, निसर्गरम्य कोकणातून तुम्हा सर्वांच्या आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदित जावो अशी देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे जसं की मी तुम्हाला सकाळी दाखवलं की आपल्याकडे जी 5 पिल्लं होती, तर त्याच्यामधले एक उरपाडी तलंग, बारकं पिल्लू उरपाडी तलंग, तर ती थोडी सकाळी म्हणजे अचानक तिला काहीतरी झालं, त्याच्यामुळे चालता वगैरे येत नव्हतं आणि मान वगैरे अशी टाकत होती. तर सकाळी थंडी असल्यामुळे पप्पांना विचारलं तर पप्पा बोलले थंडी असल्यामुळे तसं होतंय. तर तिला आपण तेव्हा सर्व पिल्लांना झाकलं आणि ती 2 पिल्लं आपली जी होती त्यांनासुद्धा आपण झाकलं. त्या पिल्लाच्या पायाला आपण बाम वगैरे लावला होता. त्याच्यानंतर सर्दीची आपण गोळीसुद्धा घातली, ते जसं की तुम्हाला मी दाखवलं व्हिडिओमध्ये. तर आता इथे ऊन पडलेलं आहे थोडंसं, तर आपण त्यांना उन्हात सोडूया आणि बघूया पिल्लाची काय हे आहे ते कंडिशन, काय पिल्लू समजतच असाल तुम्ही. तर चला आपण त्यांना सोडूया आणि पाहूया काय म्हणतात ते. सकाळी आपण त्यांना खाणं वगैरे घालून झाकलं होतं, तर मी तुम्हाला आता दाखवतो आपलं पिल्लू काय करतंय ते. आपण इथे झाकली होती आपली पिल्लं, 5 पिल्लं या कुऱ्हाड्यामध्ये झाकून ठेवली होती. तर आता आपण सोडूया, बघूया पिल्लाची काय कंडिशन आहे. तर हे सर्वात आधी ह्यांना बाहेर काढूया आपण. या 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 या.
तर मंडळी ही 4 पिल्लं बाहेर आलेली आहेत आणि हे पिल्लूसुद्धा आपले ॲक्टिव्ह झालेले आहे मंडळी फायनली. हे बघा, हे सकाळी म्हणजे चालता वगैरे येत नव्हतं या पिल्लाला, तर हे पूर्ण ॲक्टिव्ह झाले पिल्लू. तर मला वाटलं होतं की काय आता बहुतेक नाही, आणि हिच्यासाठी आम्ही भरपूर मेहनत केली, म्हणजे हिची एवढी या पिल्लाची काळजी घेतली होती आम्ही, आणि अचानकच असं झालं, त्याच्यामुळे थोडंसं काही वाईटसुद्धा वाटत होतं. पण नाहीतरी पहिलीसुद्धा आपली कोंबडी एक्सपायर झाली आहे, काय काय तुम्हाला माहितीच असेल. तर फायनली आपलं पिल्लू ठीक झालेलं आहे. तर आता आपण त्याला बाहेर काढूया आणि इकडे ऊन वगैरे पडले, त्याच्यामुळे उन्हामध्ये वगैरे आपण त्याला सोडूया आणि बघूया त्याची काय कंडिशन आहे, धावतं वगैरे काय. जसं की इथे दिसतंय पण धावत वगैरे नाही शकत, पण मान वगैरे टाकते इथे. पण आता बाहेर सोडल्यावर बघूया काय त्याची रिएक्शन होतात. तर चला ये बाहेर येणार, तर त्याला बाहेर घेऊया आपण. तर हे बघा, हे ते पिल्लू आहे, बोंबटतं आहे कारण त्याला थोडा त्रास होतोय उचलल्यामुळे. तर त्याला आपण खाली सोडूया आणि पाहूया काय हे आहे ते, धावतंय की नाही ते सुद्धा बघूया. याला सर्व आपण केलं होते सकाळी याची ट्रीटमेंट, तर पाहूया आपण. ही आणि ही महत्त्वाची आपल्यासाठी तलंग आहे, दुसरा एक आहे तो कोंबडा आहे, त्याच्यामुळे हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे हे पिल्लू उरपाटं. तर सोडूया आपण त्याला, बघूया काय करतं ते. पिल्या साईडला हो हा. तर मंडळी पिल्लू फायनली आपलं पिल्लू इथे धावतंय, तुम्ही जसं की पाहतच असाल, उभं राहत आहे. अजून बघूया काय काय करतंय इथे. तर आता येऊन हे बघा, हे असं सकाळपासून हे असंच करतंय. हे बघा, थांब रे, कॅमेरा हलवू नको, अरे थांब. ह्याचं बघा काय चालू आहे ते, हे बघा ह्याचं काय चालू आहे बघा. तर मंडळी फायनली पिल्लू धावायला सुद्धा हे बघा आता धावते, त्यांची आईस खाली, त्याची मम्मी खाली गेली, त्याच्यामुळे ते पण आता जाईल पाटणं. हे बघा, तर मंडळी फायनली आपलं पिल्लू धावायला वगैरे लागलेलं आहे, आता चालायला वगैरे लागलेलं, तर आपल्याला कसलं सुद्धा टेन्शन नाही फायनली. आणि तेच टेन्शन होतं की पिल्लू जगल की नाही, चालेल की नाही, धावेल की नाही, पण फायनली आपलं पिल्लू इथे चालायला लागले, धावतंय वगैरे. तर थोडा वेळ त्यांना उन्हात वगैरे राहून दे, म्हणजे पप्पा बोलले सकाळी ते बरोबर सर्दीचे वातावरण आहे त्याच्यामुळे तसं झालंय. तर फायनली धावायला वगैरे लागलेलं आहे आणि सकाळी ट्रीटमेंटसुद्धा आपण त्याची केली होती, त्याच्यामुळे आता काही टेन्शनसुद्धा नाही. तर तिथे आता कोंबडीसोबत तिकडे उन्हामध्ये आता मस्तपैकी मातीत वगैरे खेळतील. त्याच्यानंतर 5-10 मिनिटांनी आपण त्यांना झाकू आणि त्याच्यानंतर मग आपल्या पिल्लाची पण कंडिशन बघूया की आता एक 5-10 मिनटं सोडल्याच्यानंतर कसं ॲक्टिव्ह कशा प्रकारे होतं आहे. तर थोडे 5-10 मिनटं तिथे फिरतील. तर आता आपण आपली ती 2 पिल्लं जी आहेत आणि ह्यांची नावंसुद्धा आम्ही ठेवलेली आहेत मुन्नाबाईंनी मी, तर त्यांची नावंसुद्धा मी तुम्हाला आता सांगतो इथे काय काय नावं आहेत आपल्या पिल्लांची, 2 पिल्लांची. तर चला, तर हे बघा, तर म्हणजे हिचं नाव आम्ही राणी ठेवलेलं आहे. ही तलंग आहे आपली, हिचं नाव आम्ही राणी ठेवलेलं आहे आणि ह्याचं नाव किंग ठेवलं आहे. हा कोंबडा आहे तर ह्याचं नाव आपण किंग ठेवलं आहे आणि हिचं नाव राणी ठेवलेलं आहे. तर नावं तुम्हाला कशी वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी. नावं आवडली की नाही आणि कशी वाटतात की तुम्ही सुद्धा नावं कमेंटमध्ये आपल्याला सांगू शकता. तर ती नावं आपण ठेवू कमेंटमधली, चांगली जी वाटेल आपल्याला ती आपण ती कमेंटमध्ये शोधून आपण यांना ठेवू या पिल्लांसाठी. तर सध्या आपण हीच नावं ठेवलेली आहेत, नाहीतर मग आपण हीच फायनल करून टाकूया. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्याकडे जो कोंबडा आहे त्याचं नाव आपण किंग ठेवलेलं आहे आणि जी तलंग आहे तिचं नाव आपण राणी ठेवलं. तर आपण त्यांना फटाफट आता बाहेर सोडूया. तर चला, ऊन वगैरे पडलेलं आहे तर त्याच्यामुळे आपण बाहेर सोडूया त्यांना, म्हणजे उन्हात 5-10 मिनटं थोडी खेळतील, त्याच्यानंतर मग आपण त्यांना झाकूया. हे इथे उडी मारला ना. तर मंडळी फायनली आपण दोघांना सुद्धा सोडलेलं आहे. आता ही बघा, ही सरळ आता तिकडे जाणार. ही ते 5 कोंबडीची पिल्लं आहेत म्हणजे ही 4च आहेत, ही 4च पिल्लं आहे म्हणजे 5वं पिल्लं. हे बघा, मी तुम्हाला बोललो होतो तरीसुद्धा मला वाटलं ॲक्टिव्ह पूर्ण झाले, पण ते उन्हामध्ये आपण त्याला ठेवूया आणि बघूया. तर हे इथे येऊन बसलं खाली आणि ती 4 पिल्लं ॲक्टिव्ह आहेत, त्याच्यामध्ये ती गेली लगेच वरती. हे बघा, हे इथे खाली आहे, हे बघा. तर ह्याला काय करूया आपण, ह्याला आपण उन्हामध्ये ठेवूया. तर उन्हामध्ये ठेवूया आपण ह्याला, बघूया ॲक्टिव्ह होतंय की नाही. तर म्हणजे आपला इथे हा पिंजरा आहे, तर या पिंजऱ्यामध्ये आपण त्याला ठेवूया, त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तर चला म्हणजे फायनली आपण याला उन्हामध्ये ठेवलेलं आहे या पिल्लाला. हे बघा, इथे पिंजरा लावलेला आहे आपण, जेणेकरून मंगूस वगैरे जर आलं तर त्याला पकडून नेऊ शकत नाही, त्याच्यामुळे इथे पिंजऱ्यात आपण त्याला ठेवलेलं आहे. तर बघूया आता ॲक्टिव्ह होते की नाही ते. तर थोड्या वेळाने आपण बघूया काय होते ते. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं आपल्या ह्याच एकट्या आणि ह्या पिल्लाला मित्रांनो म्हणजे जास्त प्रॉब्लेम आहे. म्हणजे सकाळी अचानक जेव्हा मी कोंबडी वगैरे सोडायला आलो तेव्हा बघितलं, अचानक सकाळी पूर्ण म्हणजे संपलंच होतं, चालता बिलता काय सुद्धा येत नव्हतं. आणि असं जसं करतंय ना आता, तर तसंच ते करत होतं सकाळीसुद्धा. त्याच्यामुळे आपण त्याला गोळी वगैरे घातली आणि पायांना त्याच्या बाम वगैरे लावला. कदाचित आपल्याला वाटलं वात वगैरे आला असेल तर तो सुद्धा बाम लावून बरा होईल, आणि सर्दी जर असेल तर त्याला गोळी टाकल्यामुळे सर्दीसुद्धा बरी होईल. जर पण आता 5 मिनटापुरतं ते लगेच धावत गेले नाही तर परत आता हा तसंच करायला लागतं. तर त्याला आपण इथे उन्हामध्ये ठेवलेलं आहे सेपरेट झाकून. तर बघूया आपण काय रिझल्ट मिळतो आपल्याला. तर तो रिझल्ट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तर आता थोड्या वेळ आपण त्यांना सोडूया वगैरे. त्याच्यानंतर आता 11 वाजून जसे गेलेलेच आहेत, त्यानंतर मग 1 तास आपण बरोबर सोडूया त्यांना 1 तास. त्याच्यानंतर मग आपण त्यांना झाकून टाकूया. 1 तास झाल्याच्यानंतर 12 वाजता आपण त्यांना झाकूया.
आणि इथे आपला ओरियो वगैरे, जसं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे मी, ओरियो आपला इथे बांधतो आपण. इथं ह्याच्याजवळ आपल्या कुऱ्हाडा पायटण्यांजवळ आपण त्याला बांधतो, जसं की तुम्हाला सांगितलं होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये. बघा, तर हा इथे मस्तपैकी आता बसलेला आहे आणि पायटण्यांची इथे गारवा आहे, त्याच्यामुळे एकदम त्याला भारी वाटतं बसायला. लगेच आला बघा, लगेच उठून येतो, आवाज ऐकायची फक्त कोठे, बस लगेच धावत येणार. आळस वगैरे घेतोय बघा, आळस म्हणजे भरपूर म्हणजे त्याला. आणि आपले जे ससे जे आहेत ते आपण तिथे त्यांना आता म्हणजे आपण सश्यांना सुद्धा आपण रोज सोडतो, कारण ते कुऱ्हाडीत राहून कशी ते पाय बी त्यांचे आकडतात, तर त्यांना आपण बाहेर इकडे सोडतो. तर आपण वरती गॅलरीमध्ये त्यांना सोडलो तर तिथे फिरून वगैरे झालं तर तिथेच आपण त्यांना पिंजऱ्यात झाकलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो. आणि पोपट वगैरे सुद्धा आपण एक जोडी आणलेली आहे, पण त्यांच्या अजून ब्रीडिंगचं काय समजत नाही, कधी अंडे वगैरे पिल्लं वगैरे देतील, तर ते दिल्यानंतर ते सुद्धा आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. आणि बाकीची आपली मोठी कोंबडी जी आहेत ते इथेच बसलेली आहेत. हे कढीपत्त्याचं म्हणजे झाड आहे, मुन्नाबाईंनी लावलं होतं, बारकं रोप होतं, तर ते केवढं मोठं झालं तुम्ही पाहू शकता. जवळजवळ 2-3 वर्ष लागलीच असेल मोठं व्हायला. आणि ही सर्व कोंबडी आपली इथे पाठीमागे बसलेली आहेत. हे बघा, हे सर्व कोंबडी आपली इथे पाठीमागे आहेत. हा कोंबडा असल्यामुळे हे बघा, हा जो कोंबडा आहे ना, तर हा कोंबडा इथे राहतो, त्याच्यामुळे हे सर्व कोंबड्या वगैरे इथेच येऊन बसतात. आणि आपला तो जो कोंबडा आहे, आपल्या फॅमिलीमध्ये नवीन जो मेंबर ॲड झालेला आहे, तर हा कोंबडा मारतो, त्याच्यामुळे तो कोंबडा डायरेक्ट वरती जातो. इकडे जे वरती घर दिसे ना, इकडे सुद्धा कोंबडे आहेत, त्याच्यामुळे तो तिकडे जातो. त्या कोंबड्या त्याला मारत नाहीत. आणि आपल्या ज्या कोंबड्या पण आहेत त्या पण मारतात आणि हा कोंबडा आहे तो पण मारतो, त्याच्यामुळे तो पूर्ण घाबरला आहे, त्याच्यामुळे तो तिकडे वरतीच जातो. बाकी संध्याकाळी वगैरे इकडे खालीच येतो. तर आता बघूया आपण काय काय होतं आपल्या, काय काय आपल्याला पाहायला भेटते इथे. पिल्लं वगैरे आपण सोडलेलीच आणि ते सुद्धा पिल्लं उन्हात तिथे आहे, तर त्याला ॲक्टिव्ह होऊन दे, मग आपण बघूया काय होतं आहे, काय रिझल्ट आपल्याला मिळतो ते आपण पाहूया. आणि ह्या पिल्लांनी इथे तुळशी आपण लावल्या होत्या मुन्नाभाईंनी, सगळ्या तुळशी ह्या पिल्लांनी इथनं खाऊन टाकल्या नाही. बारकी बारकी जी रोपं होती ती दोन पिल्लांनी खाऊन टाकल्या नाही, राणी आणि किंग या दोन पिल्लांनी ती खाऊन टाकली नाही. राणी आणि किंगने खाल्ला नाही सगळी ती रोपं. तुम्हाला दाखवतो मी, बघा, हे बघा, ही सर्व रोपं या दोघांनी खाऊन टाकली नाही. ही राणी आणि हा किंग आहे, दोघांनी हे सर्व खाऊन टाकलं नाही. आणि त्यांच्या शरीरासाठी सुद्धा ती चांगली असतात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही त्यांनी खाल्लं नाही तरी. आणि ती जमिनीत असल्यामुळे कशी पटापट पटापट सर्व रोपं मोठी होतात. तर आता मी तुम्हाला आपले ससे दाखवतो, आपण वरती ठेवलेत ते. चला, आणि म्हणजे तुम्हाला आता सर्व दाखवतो मी इथंच. बघा, ही म्हणजे आपली सर्वात पहिली मादी आहे पांढरी, ही मादी आहे आणि हे हिचं पिल्लू आहे. ह्या मादीचं पिल्लू हे आहे. हे बघा, ही जी मादी आहे ना, तर ह्या मादीचं पिल्लू हे आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठं आहे आता. आणि ह्याच मादीची अजून दोन पिल्लं ही बघा, ही इकडे सेपरेट झाकलेत आपण, त्याच मादीची दोन पिल्लं आहेत ही बघा.
हे बघा, ही जी उड्या मारते ना तिचं पिल्लू हे, आणि ही उड्या मारते परत तिची पिल्लं ही पण आहे तिकडे. तर ही इथे बसले आहेत आणि ही इकडे आराम करतायत. हे बघा. आणि कासव वगैरे आपला सर्व आतमध्ये आहे, मासे, फिश टँक वगैरे सर्व आतमध्येच आहे. तर बघूया आपण आता 1 तास झाल्याच्या नंतर आपण सर्व पिल्लं वगैरे झाकणार आहे. तर तोपर्यंत भरपूर वेळ जाईल आणि सर्वांचं खाणं पाणी वगैरे आपण करणार आहे, तोपर्यंत वेळ जाईल. तर भेटूया आपण 1 तासानंतर. जय जय हिंद, सॉरी जय हिंद नव्हे. तर भेटूया आपण 1 तासानंतर आणि पाहूया आपल्या पिल्लासुद्धा 1 तासानंतर काय कंडिशन होत आहे, काय रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार. तर भेटूया 1 तासानंतर. Bye bye. Finally 1 तास कंप्लीट झालेला आहे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं आपण पिल्लाला उन्हात ठेवणार आहे. तर पिल्लाला आपण उन्हात ठेवलेलं होतं, तुम्हाला हे बघा पाठीमागे दिसतच असेल, आपण उन्हात तिथे ठेवलं होतं आणि ऊन जास्त पडल्याने कशी पिल्लाला आपले चक्करसुद्धा येऊ शकतं. तर त्याच्यासाठी आपण छोटासा जुगाड केला. आपल्याकडे जो टावेल जो आहे तर तो टावेल आपण त्या पिंजऱ्यावरती टाकून ठेवला, जेणेकरून त्याला जास्त ऊन लागणार नाही, जास्त तापमान त्याच्या अंगात वाढणार नाही. आणि आता बघूया आपण काय रिझल्ट फायनली आपल्याला पाहायला मिळतोय. तर चला, इथे खडीसुद्धा भरपूर आहे, त्याच्यामुळे पाहायला खडी खडी टोचत आहेत. तर फायनल त्याच्याजवळ जाऊया आणि बघूया आपल्याला काय रिझल्ट मिळतोय, काय आपल्या पिल्लाची तब्येत म्हणते. तर हे बघा, जसं की तुम्हाला मी आता दाखवतो इथे, थांबा 1 मिनटं. हे बघा, जसं की तुम्हाला दिसते ते मान टाकूनच आहे. तर त्याला आपण बाहेर काढूया, त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो. म्हणजे बाहेर काढल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता पिल्लू आपलं ओके आहे, म्हणजे थोडं चालतंय फिरतंय वगैरे आता. तर आता थोडं चालतंय तरी मगाशी म्हणजे सकाळी एवढंसुद्धा चालत नव्हतं, तर आता चालतंय फिरतंय इथे. तर पाहूया आपण त्याला नेऊन काय रिझल्ट पाहायला मिळते. म्हणजे थोडं उठतंय आता. तर आता नेऊन त्याला खाद्य वगैरे आपण घालूया. आपल्या जिकडे खाद्य जे आहे तर ते खाद्य वगैरे आपण त्याला नेऊन घालूया आणि बघूया काय म्हणते. बाकीची जी 1 तास झाल्यामुळे बघा बाकीची जी आपली पिल्लं आहेत ती कुऱ्हाडीत जाऊन बसले आहेत. तुम्हाला दाखवतो मी, बघा ही सर्व चारी पिल्लं कुऱ्हाडीत जाऊन बसले आहेत. तर त्यांनासुद्धा आपण इथे झाकूया आणि खाद्य वगैरे घालूया. तर आतमध्ये सोडले, बघूया आपण खाद्य वगैरे खाते काय. त्या 2 पिल्लांना सुद्धा आपण झाकणार आहे, ओरिओला वगैरे खाणं घालूया आणि आतमध्ये सुद्धा खाणं घातले की नाही ते मुन्नाबाईला विचारूया फोन करून आणि त्यांनासुद्धा आपण घालून घेऊया. तर म्हणजे हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. 100 मंडळींचे आपण क्लोज आहे, तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.